jath तालुक्यामध्ये तीनशे जणांना भगरीच्या पिठाची विषबाधा, अन्न व औषध प्रशासनाबद्दल नागरिकातून तीव्र प्रतिक्रिया. सांगलीच्या जत तालुक्यातील अनेक गावांमधील जवळजवळ तीनशेपेक्षा जास्त लोकांना भगरीचे पीठ खाल्ल्याने त्रास झाला असून यातून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. जगदंबा ट्रेडिंग कंपनी जत हे होलसेल दुकान संबंधित प्रशासनाकडून सील करण्यात आले असून एकूण तीन लाख चौतीस हजार नऊशे रुपयाचे भगरीचे नमुने जप्त करून ते तपासण्यासाठी पाठवण्यात आले आहेत. जत तालुक्यातील माडग्याळ, कुंभारी शेगाव, वाळीखिंडी या बरोबरच वीस ते पंचवीस गावांमध्ये भगरीचे पीठ खाल्ल्याने तीनशेपेक्षा जास्त लोकांना मळमळणे, उलट्या होणे असा त्रास सुरू झाल्याने त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. सायंकाळपर्यंत तीनशे तीन रुग्णा रुग्णांची नोंद झाली होती. त्यापैकी एकोणसत्तर जण रुग्णांना उपचार करून सोडण्यात आले होते, तर राहिलेल्या रुग्णांवर शासकीय तसेच खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सणासुदीच्या दिवसात अन्न व औषध प्रशासनाने बाजारात उपलब्ध असणाऱ्या खाद्यपदार्थाची तपासणी करणे गरजेचे असताना घटना घडल्यावरच हा विभाग जागा होतो, अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. या विभागाने चौकशी केली असता जत येथील जगदंबा ट्रेडिंग कंपनीने तालुक्यातील अनेक किरकोळ दुकानदारांना या पिठाची विक्री केली असल्याचे सांगितले. दरम्यान तालुका वैद्यकीय अधिकारी हेमा कांबळे यांनी सर्व रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगितले आहे.